गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. फार आज दुःख होते की ही स्वाभिमानाची लढाई आहे, ती सुद्धा लढली पाहिजे. कारण सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आपलं सर्वस्व पणाला लावून काम करत असतो. गेली अठ्ठावीस वर्ष मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्ष संघटनेत काम करतोय. त्याचबरोबर गेली वर्ष दीड वर्ष लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भानं मी तयारी करतोय. प्रत्येक गावोगावी असेल किंवा शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये मी भेटीगाठी केल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचा मी एकमेव इच्छुक म्हणून हे जाहीररित्या उमेदवारी मागत होतो. परंतु हे सगळं होत असताना जेव्हा तिकीट वाटपाची प्रक्रिया सुरू झाली त्या प्रक्रियेमध्ये कुठेही मला विशा विश्वासात घेतलं नाही, विचारपूससुद्धा केली नाही.